आज रोजी सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये एका महत्त्वपूर्ण खटल्यामध्ये सोलापूरचे प्रथम न्यायाधीश, जिल्हा सत्र न्यायाधीश सौ आर एन पांढरे साहेब यांनी यातील प्रमुख आरोपी दौला उर्फ महबूब नालबंद यांच्यासह इतर अठरा लोकांना सात वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा दिली. यात हकीकत अशी आहे की एक बारा दोन हजार पंधरा रोजी इकरार अली मस्जिद साखरपेठ या ट्रस्टच्या कारणावरून त्यातील फिर्यादी जैनुद्दीन शेख आणि नालबंद यांच्यामध्ये काही वर्षापासून वाद होता. हा वाद मिटवण्याकरता सोलापूर शहराचे शहर काजी अमजद अली काजी यांनी हा वाद मिटावा म्हणून एक बारा दोन हजार पंधरा रोजी इकरार अली मस्जिद ट्रस्टमध्ये मस्जिदमध्ये सोलापूरच्या काही प्रतिष्ठित लोकांना घेऊन मीटिंग बोलवली आणि वाद मिटावा हा प्रयत्न केला. परंतु हा वाद वाढत गेला आणि या वादाचे रूपांतर भांडणामध्ये झाले. यामध्ये काही ट्रस्टी नसताना दा नालबंद कंपनीने चंदा वसूल करणे, बेकायदेशीर बांधकाम करणे, त्याचे भाडे घेणे वगैरे हा वाद होता. हा वाद भांडणाचे रूपांतर झाला. भांडणं झाल्यानंतर दौला नालबंद आणि इतर लोकांनी त्यातील फिर्यादी जैनुद्दीन शेख, त्याचा भाऊ मोटू शेख, इमान हवालदार आणि इतर लोकांना पाच लोकांना मारून जखमी केल्याबद्दल जेलोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला. या गुन्हा तपास सखोल तपास करून पोलिसांनी मेहरबान पांढरे साहेब यांच्या कोर्टात दोषारोप दाखल केले. हा खटला तब्बल सहा महिने चालला आणि टोटल यामध्ये एकवीस साक्ष तपासण्यात आले. यामध्ये सरकार पक्षाचा पुरावा ग्राह्य धरून आणि यातील जखमी साक्षर आहेत यांची साक्ष ग्राह्य धरून दौला उर्फ महबूब नालबंद यांच्यासह अठरा लोकांना कलम तीनशे सात भादवी प्रमाणे सात वर्षाची शिक्षा झाली. आणि यामध्ये सरकारतर्फे अर्पणा कुलकर्णी, फिर्यादी मूळ फिर्यादीतर्फे स्वतः मी बडेखान आणि यात आरोपीतर्फे धनंजय माने साहेब आणि ॲडव्होकेट प्रवीण ढालाय त्यांनी काम पाहिले.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.